एक कप उडदाची डाळ धुवून तीन तास भिजत ठेवली होती डाळ तुम्ही तीन ते चार तास भिजत ठेवू हो शकता डाळ आपली चांगली अशी भिजली गेलेली आहे मी ह्याच कपाने एक कप डाळ धुवून भिजत ठेवली होती डाळीमधलं सगळं पाणी मी आता इथे काढून घेतले डाळीमधलं पाणी काढून घेतलं की डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालताना सगळी एकदम घालायचे नाही तर थोडी थोडी करून आपल्याला घालून घ्यायची आहे मी दोन बॅचमध्ये ही डाळ मिक्सरला फिरवून घेणार डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये एक हिरवी मिरची एक इंच आलं घालून घेतले पाणी जास्त घालायचं नाही ती ते चार टेबल स्पून एवढंच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे ह्यापेक्षा जास्त घालायचं नाही प्रत्येक वेळेला मिक्सरला डाळ फिरवताना आपल्याला मिरची आलं घालायचं नाही पहिल्याच बॅचलाच मी इथे मिरची आणि आलं घालून घेतलेलं आहे मी एक मिरची घातली तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता मिक्सरला फिरवलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेते एकदम बारीक एक मिक्सरला आपल्याला ह्याचं पीठ आहे डाळीचं तयार करून घ्यायचंय दुसरी बॅच मधली डाळ जी मी ठेवली होती बाजूला ती सुद्धा मिक्सरला सगळी फिरवून घेतली डाळ तीन ते चार तास तुम्ही भिजवू शकता पण तुम्हाला झटपट अगदी नाश्ता करायचा कोमट पाण्यामध्ये डाळ भिजवून ठेवू शकता आपल्याला हे पीठ दहा मिनिट झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे चार टॅमॅट मध्यम साईजमध्ये मी इथे चार टॅमॅटो घेतले तुम्ही मोठ्या साईजमध्ये घेणार असाल तर दोन टॅमॅटो घ्या टॅमॅटोच्या वरचा जो डेटाचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे टॅमॅटो भिजतील इतपत आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून तीन ते चार मिनट फक्त आपल्याला हे टॅमॅटो शिजवून घ्यायचे आहेत आपण आता करत आहोत रस्सम मसाला मसाला करण्यासाठी अर्धा टेबल स्पून मी तेल घालून आहे तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही त्यामध्ये एक चमचा तुरीची डाळ घालून घेतली घ्यास कमी ठेवूनच आपल्याला ही परतून घ्यायचे हलका हिचा रंग बदली झाला की एक चमचा आपल्याला चना डाळ घालायची चना डाळ आणि तुवर डाळ भाजायला थोडासा वेळ लागतो म्हणून आपल्याला ह्या दोन डाळी आधी भाजून घ्यायच्या आहेत तुम्ही हा रस्सम मसाला असा करून जर स्टोअर करून फ्रीजच्या बाहेर ठेवला तर अगदी सहा महिने छान राहतो दोन्ही डाळी अगदी छान खमंग अशा भाजून झालेल्या आहेत छान सुवास यायला लागलाय आता आपल्याला ह्यामध्ये पाच चमचे धने तीन चमचे चिरं एक चमचा काळी मिरे सात आठ बेडगी मिरची पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं डाळी दोन्ही आपल्या भाजत आल्या की नंतरच आपल्याला हे मसाले घालून घ्यायचे आहेत धने जिरं भाजायला जास्त वेळ लागत नाही त्यामुळे आपल्याला ते शेवटीच घालायचे छान खमंग असा सुवास यायला लागला नंतर शेवटी घ्यास बंद करायच्या आधीच आपल्याला ह्यामध्ये पाऊ चमचा मेथी घालायचे मेथी घालून फक्त अर्धा मिनिट बरच परतून आपल्याला घ्यास बंद करायचे मेथी आपल्याला आधी घालायची नाही मेथी जास्त अशी भाजली गेली की के मसाल्याला कडवट अशी चव येते त्यामुळेच मी आपल्याला शेवटी घालून फक्त अर्धा मिनिटभर परतून घेतलं गॅस बंद केली मसाला का प्लेट प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया आपले टॅमॅटोसुद्धा इथे छान शिजलेले आहेत थंडसुद्धा झालेले आहेत टॅमॅटोच्या वरचा डेटाकडचा भाग आपण काढून घेतला त्यामुळे हा टॅमॅटोची साल तुम्ही बघाल तर सहज निघून येत आहे टॅमॅटो ता आपण शिजवून घेते त्यामुळे रस्समूला चव छान येते म्हणून आपल्याला ते असेच कच्चे चिरून न घालता शिजवून घालून तुम्ही रस्सम करून बघा टॅमॅटोची साल काढायचीच आहे साल काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टॅमॅटो घालून कोथंबीरचे तेट बारीक चिरून घातले कोथंबीरचे तेट घालणार असाल तर असे बारीक चिरून पाणी न घालता मिक्सरला टॅमॅटो फिरवून घेतले टॅमॅटोची एकदम बारीक स्मूथ पेस्ट करायची नाही तर अगदी हलकी अशी जाडसरस तुम्हाला इथे पेस्ट दिसत असेल अशीच आपल्याला रस्समसाठी टॅमॅटोची पेस्ट करून घ्यायची कोथंबीरच्या काड्या असतील तर अवश्य घाला त्याने रस्समला चव छान येते अर्धा वाटी तुरीची डाळ मी कुकरला तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले रस्सम दोन प्रकारे केलं जातं एका प्रकारामध्ये तुरीची डाळ आहे ती शिजवून त्यामध्ये घातली जाते आणि रस्सम करायचा दुसऱ्या प्रकारामध्ये सेम फक्त करायचं आहे रिसम ज्या पद्धतीत आता आपण करणार आहे फक्त त्यामध्ये तुरीची डाळ घालायचे नाही अशा दोन पद्धतीमध्ये रसम केलं जातं रस्म मध्ये डाळ घालताना ती डाळ अजिबात दिसली नाही पाहिजे जी। एक जीव असे झाली पाहिजे रस्सम घट्ट नसतं ते पातळच असतं हे तुम्ही लक्षात घ्या त्यासाठी डाळ शिजवताना जास्त डाळ शिजवायची नाही मी फक्त अर्धी वाटीस डाळ शिजवून आता इथे कोटून घेतले आपण जो मसाला भाजून घेतला होता तो थंड झालेला आहे अगदी छान कुरकुरीत अशा आपल्या मिरच्या झालेल्या आहेत मिरची जी डेट आहेत ती मसाला भाजून झाल्यानंतरच काढून घ्यायची आहेत आधीच डेट काढून मिरच्या भाजायच्या नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला घालण्याच्या आधी ते मिक्सरचं भांडं एकदम कोरडं असावं मसालं पूर्ण थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात घालून घ्या छोटा अर्धा चमचा एवढे हिंग घालून मिक्सरला मसाला छान बारीक असा फिरवून घ्यायचा एकदम बारीक एक पावडर तयार करायचे खूप छान सुगंध रस्सम मसाल्याचा घरामध्ये येत आहे तुम्ही जर एकदा हा रस्सम मसाला करून घरी स्टोअर करून ठेवला तर विकतचा कधी चालणार नाही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून तुम्ही स्टोअर करू ठेवू शकता आपल्या इथे रस्सम मसाला तयार झाला आहे फोडण्यासाठी आपल्याला इथे सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या तुम्ही बारीक चिरून सुद्धा घालू शकता पण अगदी हलक्या अशा ठेचून घेतल्या की चवीमध्ये फरक पडतो म्हणून मी ठेचूनच लसूण फोडणीत घालणार आहे दोन चमचे तेल गरम करून घेतले त्यामध्ये एक चमचा राई घातली राई छान तडतडले की आपल्याला ठेचलेली लसूण आहे ती घालायची त्यासोबतच सात आठ कढीपत्त्याची पारा घालून लसणीचा हलका रंग पतली होईपर्यंतच आपल्याला ही परतून घ्यायची आहे फोडणी करताना घ्यास आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे छोटा पाव चमचा एवढं इथे हिंग घालून घेतलाय त्यासोबतच छोटा अर्धा चमचा हळदसुद्धा घातली त्यानंतर जी मिक्सरला टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती घालून घेतली शिजवलेली डाळ सुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायची आहे रस्म घट्ट नसतं पातळ असतं त्यामुळे ते मी पातळच करणार आहे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घट्टसुद्धा करू शकता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टॅमॅटोची प्युरी केली त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते पाणीसुद्धा घालून घेतले टॅमॅटो शिजवलेलं पाणी आहे ते सुद्धा मी इथे घालून घेतले तुम्ही इथे पाहू शकता इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे हळद घालताना दाखवलेला क्लिप माझी स्किप झाली त्याबद्दल क्षमा असावी तुम्ही फोडणीमध्ये हळदसुद्धा घालून घ्या चार चमचे चिंचेचं चा पाणी घातले चवीनुसार मीठ म्हणजे एक चमचा मीठ घातले आणि थोडासा गूळ घालून घेतलेला आहे चिंचेचं पाणी घातलं त्यासोबत गुळ सुद्धा आपल्याला घालायचे म्हणजे रस्समला चव छान येते लिंबा एवढी चिंच भिजत घातली होती आणि त्याचंच पाणी मी इथे घालून घेतले आपल्याला पाच ते सहा मिनटं आता हे रस्सम छान असं उकळून घ्यायचंय रस्सम उकळते तोपर्यंत आपण दहा मिनटं हे पीठ जे होतं ते बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा अगदी छान असं फुलून आलंय आपल्याला हे सात ते आठ मिनटं चांगलं एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचंय डाळ आपण मिक्सरला फिरवतो त्यावेळेस जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही जर आधी जास्त पाणी घातलं गेलं ज्यावेळेस आपण डाळ फेटतो त्यावेळेस हे पीठ हलकं होतं आणि थोडंसं सैल होतं म्हणून डाळ मिक्सरला फिरवताना जास्तीचा पाण्याचा अजिबात वापर करू नका तर इथे मी सात ते आठ मिनटं हे पीठ चांगलं फेटून घेतलंय एकदम हलकं असं झालेलं आहे एका वाटीमध्ये पाणी घेतले त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून बघायचंय पीठ जर वरती असं तरंगायला लागलं ला की समजायचं पीठ आपलं चांगलं फेटलं गेलंय असंच हलकं पीठ आपल्याला वडे करण्यासाठी हवं आहे मिक्सरला डाळ फिरवताना चिरं घातलं नाही तर चिरं आपल्याला आत्ता घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचंय चिरं जर आधीच घातलं तर आपल्या वड्यांना काळपट असा रंग येतो इथे चिरं आणि मीठ आहे ते पिठामध्ये मिक्स करून घेतलंय तुम्हाला वाटलं की हे पीठ थोडं सैल झालं आहे तर तुम्ही ह्यामध्ये तांदळाचं मीठ मिक्स करू शकता पण जास्त तांदळाचं पीठ घालू नका पण शक्यतो डाळ मिक्सरला फिरवताना त्या डाळीमध्ये तुम्ही जास्त पाण्याचा वापर अजिबात करू नका आपल्या रस्समला पण छान अशी उकळी आली पाच ते सहा मिनटं ही रस्सम मी चांगलं उकळून घेतले जो रस्सम मसाला आपण करून घेतला तो आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा रस्सम मसाला असाच आपल्याला घालायचा नाही असा घातला की त्याच्या कुठ्या होतात म्हणून मी ते एका बाउलमध्ये तीन चमचे एवढा रस्सम मसाला काढून घेतलेला आहे तीन चमचे एवढा मसाला आपण ह्यामध्ये घालणार आहोत थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्या मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आणि ही पेस्ट आता आपल्याला रस्सममध्ये घालून घ्यायची अशी पेस्ट घातली की ती रस्सममध्ये अगदी चांगली मिक्स होते तयार केलेली पेस्ट आहे ती आपल्याला घालून घ्यायचे पेस्ट घालून घेतली की ही छान हो अशी मिक्स होते म्हणून मसाला असाच न घालता अशी पेस्ट करून तुम्ही घालून घ्या पेस्ट घालून झाल्यावरती फक्त आपल्याला एकच उकळी काढून घ्यायचे उकळी आले की वरून आपल्याला कोथंबीर घालून मिक्स करून घ्यायचे तुम्हाला रस्सम आहे ते तुम्ही दोन पद्धतीमध्ये करतात तुम्हाला हवं त्या पद्धतीमध्ये तुम्ही रस्सम करू शकता पहिली जी पद्धत आहे त्यामध्ये तूर डाळ घातली जात नाही फक्त जी आपण टॅमॅटोची प्युरी केली त्यामध्येच रसम केलं जातं रस्सम मसाला घालून सेम पद्धत करायची फक्त तूर डाळ घालायची नाही रस्सम पातळ असतं घट्ट नसतं आणि दुसरी रस्सम करायची पद्धतमध्ये त्यामध्ये तूर डाळ शिजवून घातली जाते जी पद्धत आज आपण बघितली रसमचा छान सुगंध घरा तरवळत आहे साऊथ इंडियन पद्धतीत रस्सम अप्रतिम चवीचं आपलं इथे तयार झालंय आता आपण वडे तळायला घेऊया त्यासाठी आधी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले वडे सोडताना थोडस अंतर ठेवूनच आपल्याला वडे घालून घ्यायचे वडे घालून झाले की वरतून आपल्याला असं तेल घालत राहायचं म्हणजे वडे सगळीकडून एक सारखे असे तळले जाते पीठ चांगलं फेटून घेतलं वडे तळाशी न बसतात ते खालून असे तळले गेले की तेलावरती तरंगायला लागतात छान हलके असे होतात ह्यावरूनच समजतं की आपले वडे अगदी परफेक्ट असे तयार झालेत आपल्याला झाऱ्याने सगळीकडून उलट पुलट करत वडे एकाच रंगावरती तळून घ्यायचे वडा तळताना खास आपल्याला मध्यम ठेवायचे आहे एकदम जास्त डार्क सोनेरी रंगावरती सुद्धा आपल्याला हे वडे तळायचे नाही वडे तेलातून काढले तरी त्याची तळायची प्रोसेस चालू असते हलका सोनेरी रंग येईपर्यंत उलट पलट करून सगळीकडून एक सारख्या रंगावरती वडे इथे आपले तळून झालेत आपण ते काढून घेऊया बाहेरून छान कुरकुरून आतून सॉफ्ट असे आपले इथे उडदाच्या डाळीचे वडे ते तयार झालेले आहेत वडे तळताना घ्यास मध्यमच ठेवा ह्याच पद्धतीत सगळे वडे मी आता तळून घेते आपले इथे सगळे वडे तळून झालेले आहेत एक वडा मी तोडून दाखवते तुम्ही बघाल तर बाहेरून कुरकुरत आतून एकदम सॉफ्ट जाळीदार असे आपले उडदाच्या डाळीचे वडे इथे तयार झालेत रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील रस्सम वडा खाताना आपल्याला वड्यावरती रस्सम घालून घ्यायचं आहे तुम्हाला एकदम सॉफ्ट असा वडा रस्सामध्ये खाताना आवडत असेल तर तुम्ही गरम गरम रस्सम वडावरती घालून खाऊ शकता खाण्याच्या दोन मिनटं आधी वडा रस्सामध्ये घालून घ्या छान कुरकुरीत असा तुम्हाला वडा रस्सामध्ये आवडत असेल तर तुम्ही लगेचच रस्सामध्ये वडा घातल्या घातल्या खाऊ शकता तुम्ही ते बघू शकता अगदी सहज आपला वडा तुटलेला आहे अगदी मस्त मऊ दुसलुषित हलका फूल असा आपला वडा आणि रस्समसुद्धा अगदी अप्रतिम चवीचं साऊथ इंडियन पद्धतीमध्ये तयार झालं आहे रस्सम मसाला करण्यासाठी जे साहित्य आपण घेतलं ते भी इथे लिहून दिलेलं आहे भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद